नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे RiderLatikesh. तर मित्रांनो, मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे. तर मित्रांनो, आपल्या पहिलं चॅनलचं नाव होतं the rider zero सेवन आणि आता आपण चेंज केलं आहे त्याला. आता चॅनलचं नाव आहे RiderLatikesh म्हणून. तर आपला एक भाऊ आहे, तर त्यानेच सांगितलं होतं की मला की तू आप तुझ्या चॅनलचं नाव चेंज कर, कारण खूप चॅनलचं नाव माझ्या चॅनलशी सिमिलर होतं. तर तो बोलला काहीतरी युनिक ठेव, म्हणून मी परवा आपल्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे. आणि आज आपण एका ठिकाणी जाणार आहोत. मी एक तुम्हाला सुंदर असा waterfall दाखवणार आहे. तर आजचा हा vlog vlog plus motovlog होणार आहे. आणि आता जवळजवळ सव्वा बारा झालेत, तर आपण आता थोड्या वेळात निघणार आहोत. आणि वातावरण पण तुम्ही बघू शकता, आता थोड्या वेळापूर्वीच पाऊस पडून गेला आहे. तर अशा वातावरणातच मला जायचं होतं. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट आपल्या एन्टॉर्कवर. तर मित्रांनो चला, आपण आता निघालो आहे. सेटअप झाला आहे आपला, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, मी माईक चेंज केला आहे, दुसरा लावला आहे माईक. आता आवाज कसा येतो आहे माहीत नाही मला, कारण जो पहिला माईक होता ना आपला, तो पुढून तुटला, म्हणजे त्याची एक वायर तुटली पुढून. तर जो आपला पुढचा थ्री पॉईंट फाय एम एमची पुढची जी असते ना दांडी, ती तुटली पुढची. आता ऑडिओ क्वालिटी कशी येते माहीत नाही मला. तर चला तुम्हाला आता घेऊन जातो आपल्या निवेंडीच्या waterfall, आणि एक सुंदर असा आपला waterfall दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका व्हिडिओ.
पावसात खूप सुंदर असं वातावरण झालं आहे मित्रांनो राईड करण्यासाठी, आणि <laughs> लोक बघतायत माझ्याकडे, <laughs> रिॲक्शन येत आहेत. तर खूप छान वाटतंय मित्रांनो. सगळीकडे आता हि हिरवंगार झालं आहे वातावरण, आणि क्वालिटी कशी आहे ते नक्की सांगा मला. आणि भरपूर दिवसांनी निघालो आहे बाहेर. तुम्हाला आता इथे पुढे एक नदीसुद्धा दाखवतो, या साईडला नदी आहे ती. तर मित्रांनो हा व्लॉग जास्त मोठा नाही ठेवणार आहे मी, छोटाच ठेवणार आहे, कारण का आता जवळजवळ पावणे एक व्हायला आला आहे आणि मी तसाच निघालो आहे, म्हणजे दुकान बंद केलं आणि तसाच निघालो आहे. तर <laughs> जेवायला पण जायचं आहे, भूक पण लागली, पण तुमच्यासाठी मी खास हा waterfall दाखवण्यासाठी मी आता या टायमिंगला निघालो आहे. आणि आणि ही ती नदी आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आपली एन्टॉर्क. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो आता पुढे पातेवाडी येईल आणि चाफे इथून नऊ किलोमीटर आहे. पण आता पातेवाडीत आलो, हे बघू शकता तुम्ही. आणि इथे एक दु दुकानसुद्धा झालं आहे नवीन. आणि पुढे एक मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही. हां, हनुमान मंदिर आहे, हनुमान मंदिर. निवळी सव्वीस किलोमीटर आहे इथून. हा रोड खूप भारी वाटतो, कारण मित्रांनो या रोडला वळणं भरपूर आहेत आणि खूप मजा येते. आणि आता आपण जवळजवळ आलेलो आहे आणि हे आली फेफडेवाडी. तर मित्रांनो जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. ब्लॉग म्हणा, मोटो ब्लॉग म्हणा, जर आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. पब्लिक आहे वाटते इथे. तर मित्रांनो आपण आता त्या लोकेशन जवळ आलेलो आहे आणि पाठी हे बघू शकता तुम्ही, हा आपला तो स्पॉट आहे, हा बघू शकता तुम्ही. आणि ते एक सर भेटले, तर ते विचारत होते की की तू हे म्हणजे माउंट बिउंट कुठून घेतलास. चला आता तुम्हाला पुढे दाखवतो आतमध्ये. आणि इथून आता आपल्याला चालत जायचं आहे आणि आपली एन्टॉर्क इथे पार्क केलं आहे. तर चला आतमध्ये जाऊया. तर रोड बघूया आता तर कुठून भेटतोय आपल्याला. चला.
तर आपण आता खाली जाऊया आणि मग तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो. आणि इकडनं आता डायरेक्ट चाफ्यात रोड जातो आणि हे वातावरण आहे ते बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो हा बघू शकता तुम्ही waterfall. माझा आवाज येतोय काय माहीत, पण काय भारी वाटतंय बघू शकता तुम्ही. आणि पाणी बघा केवढ्या फोर्सनी येत आहे. तर हा असा waterfall आहे आपल्या निवेंडीतला. तर आणि पाणी बघा, पाणी बघा किती स्वच्छ आहे. आणि मित्रांनो खूप साफसुथरा आहे. टुरिस्ट लोक येतात ना, त्यांनी जास्त कचरा नाही केलेला आहे. तर खूप भारी वाटतंय. आणि हे बघू शकता तुम्ही वरून सुद्धा पाणी येतंय. आणि हा जो धबधबा आहे ना तो तुम्ही जर याला व्हिजिट करायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला चाफ्यातून जयगड मार्गे जो हायवे येतो त्याला सरळ यावे लागेल आणि तिथून मग निवेंडी फाटा म्हणून येतोय, तर त्या रोडला आतमध्ये यावे लागेल. तर हा तुम्हाला स्पॉट बघायला भेटेल, हा धबधबा. तर बघू शकता तुम्ही. आणि पाणीसुद्धा खूप थंड आहे. आता थोडेसे सिनेमॅटिक घेतो, ते एन्जॉय करा. तर मित्रांनो हा एवढाच ब्लॉग होता. मी आता घरी निघणार आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हा waterfall नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही कुठे गेला असाल waterfall ला तर ते सुद्धा नक्की सांगा, म्हणजे त्या प्लेसचं नावसुद्धा सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि त्यांना सांगा ह्या waterfall ला व्हिजिट करण्यासाठी. फक्त कचरा करू नका. तर एवढंच सांगायचं आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.